दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
हे माझे क्लायंट आहेत, पवन रामप्रसाद धूत, मी त्यांचा वकील ॲडव्होकेट पियुष पुरोहित. सदरची घटना आज जी घडली की यांची गट नंबर 77मध्ये जी जमीन आहे ती संलग्न कब्जेदार सामायिक हिस्स्यामधली जमीन आहे आणि यांचं जे क्षेत्र आहे यांनी भीष्म चव्हाण यांच्याकडनं हे खरेदी केलेलं आहे. त्याचा कायदेशीर सर्च रिपोर्ट वगैरे खरेदी करून घेतलेलं आहे यांनी. जे बेरड आहेत यांची या जागेवर क्षेत्रावर जी त्यांची खरेदी आहे ती 10 आणि त्यांचे जे संलग्न कब्जेदार आहेत जायभाय म्हणून अशी 20 गुंठ्याची खरेदी आहे, 20 आणि यांची 188 आणि अजून एक संलग्न कब्जेदार आहे मोहिते म्हणून त्यांच्या 84 जण ही 84 असे मिळून 316 गुंठे पूर्ण क्षेत्र आहे या जमिनीचं. यांचं खरेदी होण्यापूर्वी एक वर्षापूर्वी ऑक्टोबरला मच्छिंद्र बेरड आणि मोहिते यांच्यामध्ये एक करारनामा झालेला नोटरी यांच्या चतुर्सीमे बाबतीतचा. यांची हद्द निश्चित करण्यात आली होती. यांना रोडवर 20 गुंठे काढून देण्यात आलेली आहे. त्याचा फ्रंटही याच्यामध्ये नमूद आहे. जागेचं सगळं उर्वरित जे क्षेत्र आहे ते पवन धूत, पवन रामप्रसाद धूत व त्यांचे इतर पार्टनर आणि स्नेहल विष्णू मोहिते असं यांनी कुठेही त्याच्या 20 गुंठ्या जमिनीवर कुठेही ताबा मारलेला नाही. यांचं कुठेही त्या 20 गुंठ्याच्या जमिनीवर अतिक्रमण नाही. त्याच्या 20 गुंठे त्याला पूर्ण मोजून त्याच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. सदर जागेवर कंपाऊंड मारलेले आहे. पूर्ण 77 गुंठे मागील 20 दिवसापासून जागेवर काम चालू आहे. त्या उद्घाटनाला पण ते होते. हे मच्छिंद्र बेरड इथं उपस्थित आहेत. 10 तारखेला जमिनीचा शुभारंभ करण्यात आला डेव्हलपमेंटसाठी. हे स्वतः तिथं उपस्थित आहेत. आता कुठल्या दबावात वाटतायत का ते? कोणाचा छळ केलेला आहे इथं? त्याची 1 गुंठे जागा यांना नकोय आणि हे स्वतःची पण 1 गुंठे त्याला देणार नाही. जर कुठला याच्यावर त्यांच्यावर अतिक्रमण केलं असेल यांनी, असं तो सिद्ध केलं जर त्यांनी कायदेशीर, ते त्याला पूर्ण जमीन अशीच दान करायला तयार आहे. माझ्या अशील जे आहेत पवन रामप्रसाद धूत व इतर हे सगळे त्यांच्या कामानिमित्त आडते मार्केट यार्डला होते. ते जागेवर कुणीही नव्हतं. जागेवर जे डेव्हलपमेंट करणारे जे हरिभाऊ खरसे यांनी ज्यांना काम दिलेलं आहे, हरी खरसे, हे जागेवर होते. तिथं जेसीबीने साफसफाईचं काम चालू होतं डेव्हलपमेंटचं. त्यांच्यासोबत वाद झाले. तो स्वतः तिथं आला, 400-500 लोक गुंड लोकांना घेऊन आला, त्यांनी स्वतःची गाडी जाळली असं यांचं म्हणणं आहे. आणि जेसीबी त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला.
जे आहेत यांचे जे संलग्न कब्जेदार आहेत मोहिते आणि यांचे पार्टनर, हे चर्चा करतील आणि लवकरच त्यांच्यावर जे काही राजकीय पुढारी किंवा पक्ष नेते जे दबाव आणतात आमच्या अशिलांवर, त्यांच्यावर लवकरच फौजदारी गुन्हा हा दाखल केला जाईल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.